कधी काळी एक घनदाट जंगल होतं, पण एका मोठ्या आगीत सगळं जळून खाक झालं. उंच झाडं, हिरवी पानं, पक्ष्यांचं गाणं, सगळं शांत आणि निर्जीव झालं. त्या राखेत एक छोटंसं बीज पडलं होतं, अगदी नगण्य, पण त्याच्या मनात एक स्वप्न होतं, पुन्हा उगवायचं, पुन्हा जगायचं. जमीन कठीण होती, पाणी नव्हतं, पण तरीही त्या बीजानं हार मानली नाही आणि काही दिवसात त्यातून एक नाजूक हिरव्या रोपट्यानं बाहेर डोकावलं. ते पाहून राखेत उरलेली मोठी झाडं थक्क झाली. एक झाड म्हणालं, "इतक्या कठीण परिस्थितीत तू कशी वाढतीयस?" छोटं रोप शांतपणे म्हणालं, "जिद्द असेल तर अशक्य काहीच नसतं." हे ऐकल्यावर इतर झाडांनाही नवी उमेद मिळाली. हळूहळू संपूर्ण जंगल पुन्हा उगवलं, पूर्वीपेक्षा सुंदर, मजबूत आणि जिवंत. आणि त्या दिवसानंतर जंगल एक सत्य शिकून जगू लागलं. मोठं होण्यासाठी मोठी सुरुवात लागत नाही. कधीकधी छोटंसं बीजही संपूर्ण जगाला नवजीवन देऊ शकतं.
गोष्ट आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.